तर मंडळी तुम्ही बघताय आता इथे मी साखर आंबा तयार केलेला आहे. तर किती सुंदर आपला कलर ह्या साखर आंब्याला आलेला आहे. विदाऊट कलर मी इथे हा आंबा साखर आंबा बनवलेला आहे. तर आता आपण बघूया मी हा साखर आंबा कशा प्रकारे तयार केलेला आहे. तर बघा आता ही व्हिडिओ थोडी मला
मे महिन्यामध्ये शूट केलेली होती, पण काही कारणास्तव ही व्हिडिओ मला अपलोड करायला थोडा वेळ लागतो आहे. तरी काही हरकत नाही, अजून कैऱ्यांचं सीझन हे गेलेलं नाही आहे, अजून कैऱ्या बाजारामध्ये खूप येत आहे. तर आता इथे घेतले आहे मी तोतापुरी कैरी. तर बघा आता ही कैरी कमी आंबट असते, म्हणून आपण साखर आंबा जेव्हा घेतो तेव्हा ही तोतापुरी कैरीचा साखर आंबा करायचा. म्हणजे आपल्याला साखर किंवा गूळ आपण ज्यापासून बनवत असेल तर त्याचं प्रमाण आपल्याला थोडं कमी लागतं. तर बघा आता ह्या पूर्ण कैऱ्यांचं साल मी काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला एका किसणीवरती ह्या कैऱ्या किसून घ्यायच्या आहे. तर तुम्हाला जर हे किसलेलं साखर आंबा नको असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये याचे बारीक तुकडे करून ते मिक्सरमध्ये फिरवले तरी चालतात. तर आता हे पूर्ण कैऱ्यांचा किस मी इथे करून घेणार आहे. मला हे किसलेल्या कैऱ्यांचाच साखर आंबा आवडतो. तर बघा आता तीन कैऱ्यांचा हा किस आपला एवढा निघाला आहे. तर आता आपल्याला साखर कशी घ्यायची याचं प्रमाण तुम्हाला मी सांगते.
तर बघा आता हे जे बाऊल आहे हे बाऊल जेवढं भरेल तेवढीच आपल्याला इथे साखर टाकायची आहे. तर बघा आता बऱ्याच व्हिडिओमध्ये असं सांगतात की एक किलो कैरी आहे तर एक किलो साखर घ्यायची आहे. तर बघा आपण जेव्हा ती कैरी घेतो साखर आंबा करायला तेव्हा तिचे वरचे साल निघतात, प्लस आतमध्ये जी आठोळी असते ती आठोळी निघते, म्हणजे त्याचं जे वेट आहे तर हे वेट कमी होतं. तर तुम्ही एक किलोला एक किलो साखर अशी घेऊ नका. हा जेव्हा जेवढा आपला किस होईल तेवढंच आपल्याला इथे साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे, किंवा अर्धी साखर अर्धा गूळ असं घेतलं तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. तर आता इथे घ्यायची आपल्याला जाड बुडाची कढई. बघा अशी जी पातळ जसं बूळ आहे कढईचं ती कढई घेऊ नका, जाड बुडाचीच कढई घ्या. खाली जर आपला साखर आंबा लागला कढईला तर त्याचा वास येईल आणि ते चवीला चांगलंसुद्धा लागणार नाही. तर आता इथे हा मी कैऱ्यांचा किस टाकून घेतलेला आहे आणि थोडं गरम झाल्यानंतर आपण यात साखर टाक टाकणार आहोत. पण ती साखर आपण जे स्वयंपाकघरात वापरतो ती टाकायची नाही, तर इथे आपल्याला खडी साखर टाकायची आहे. तर बघा आता ही जाड पिशवी आहे माझ्याकडे आणि त्या पिशवीवरती मी थोडं ठेचणीने हे जे खडी साखरचे तुकडे आहेत ते थोडे बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक होत नाही पण थोडे जाड मोठे हे राहतात आणि मिक्सरला जर ते काढले तर आपले मिक्सरचे जे पाते असतात तर पाते खराब होतात, म्हणून शक्यतोवर मी खडी साखर वापरताना या प्रकारेच बारीक करून घेते. आणि बघा आता आपण ज्या भांड्याने जो ज्या कैऱ्या आपण किसल्या होत्या तर त्या कैऱ्या आपण मोजून टाकल्या होत्या त्याच भांड्याने मी आता हे खडी साखर टाकते. तर बघा आता हे जाड याचे हे खडे आहे, हे जर आपण बारीक केले त्याचं प्रमाण वाढेल. तर आता हे थोडं रिकामं आहे माझं भांडं आणि हे एवढे खडी साखर आपल्याला इथे घ्यायची आहे, कारण आपल्या ज्या कैऱ्या आहेत ह्या गोड आहे आणि ह्या कैऱ्या जेव्हा शिजतात तेव्हा त्याचं जी क्वांटिटी असते ती कमी होते, म्हणून आपल्याला साखरेचं प्रमाणसुद्धा थोडं कमीच घ्यायचं आहे.
तर तुम्ही तुमची जी कैरी आंबट आहे का गोड आहे जशी असेल त्या मानाने तुम्ही इथे साखरेचं प्रमाण घेऊ शकता. तर आता मी पूर्ण इथे खडी साखर घेतलेली आहे. तर ही माझी खडी साखर अर्धा किलो आहे. तर बघा आपल्या ज्या कैऱ्या होत्या ह्या एक किलो होत्या, पण त्याचं ज्या आठवडी आणि साल वगैरे काढून त्या आपल्या अर्धा ते पाऊण किलो आपल्या ह्या कैऱ्या असतील आणि त्याचा आपण हा किस इथे तयार केलेला आहे. तर बघा मंडळी, आता हा जो किस आहे तर हा किस आपल्याला वर्षभर टिकवायचा आहे. म्हणून हा किस करताना आपल्याला पाण्याचं प्रमाण अजिबात वापरायचं नाही आहे आणि पाणी जर यात पडलं तुमचं तर तुमचा हा जो आंब्याचा किस आहे, हा जो आंब्याचा मुरब्बा आहे तर हा वर्षभर राहणार नाही. तर ती काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. तर बघा आता हा हे आपण साखर टाकलेली आहे तर ही विरघळते आहे, तर आपल्याला हे कंटिन्यू हलवायचं आहे, कारण आपला हा जो साखर आंबा आहे तर हा खाली कढईला लागायला नको. तर हा कंटिन्यू आपल्याला इथे हलवायचा आहे. आणि बघा आता मी खडी साखरेचे गोळे टाकलेले होते, ते खडे होते खडी साखरेचे, पण ते छान असे विरघळून गेले. तर मंडळी आता तुम्ही ही जी व्हिडिओ बघता आहे आणि तुम्ही जर चॅनलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत ही माझी जी व्हिडिओ आहे तर ही तुम्ही शेअर करा. तर आपल्या चॅनलवरती कैरी आणि आंब्यापासून मी बरेच रेसिपी अशा अपलोड केलेले आहे, तर तुम्ही चॅनलला व्हिजिट द्या आणि बघा तिथे मी कोणकोणत्या रेसिपी अपलोड केलेली आहे. तर आता इथे आपल्याला टाकल्या टाकायची आहे वेलची पूड, थोडी चवीसाठी आपल्याला इथे वेलची पूड घ्यायची आहे. आणि बघा आता आंब्याची पोळी आणि कच्च्या कैरीची जेली वगैरे अशा बऱ्याच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, तर तुम्ही नक्की चॅनलला व्हिजिट द्या आणि माझ्या ज्या रेसिपी आहे तर त्या तुम्ही नक्की बघा. तर बघा आता आपला हा साखर आंबा जो आहे तर तो थोडासा घट्ट झालेला आहे, म्हणजे आपली ही जी साखर आणि ही कैरीचा किस आहे तर तो छान असा एकजीव झालेला आहे. तर ही कैरी छान आपली शिजायला पाहिजे, ही जर कच्ची राहिली तर तो साखर आंबा आपला चांगला लागणार नाही. आणि हा साखर आंबा केल्यानंतर हा चार ते पाच दिवसांनी जेव्हा आपण खायला घेऊ तेव्हा तो छान लागतो, तोपर्यंत तो त्या साखरेच्या पाकामध्ये मुरतो.
तर बघा मंडळी, आता आपल्याला हा जो साखर आंबा करायचा आहे तर हा फक्त आपल्याला पाच ते दहा मिनिटं फक्त शिजवून घ्यायचा आहे. तो जर तुम्ही जास्त शिजवला तर तो असा कडक होईल आणि असा सॉफ्ट राहणार नाही, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरती फक्त पाच ते दहा मिनिटासाठी हा आंबा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला एक तारी पाकसुद्धा करायचा नाही, फक्त आपल्या दोघं बोटांना थोडं चिपकेल एवढंच आपल्याला इथे हे ठेवायचं आहे.
तर आता आपला हा जो साखर आंबा आहे तर हा छान असा गार झालेला आहे आणि तुम्ही ते बघू शकता, पहा किती छान असा घट्ट आपला हा साखर आंबा इथे तयार झालेला आहे.
आणि आता हा साखर आंबा तुम्ही मुलांना पोळीबरोबर देऊ शकतात, ब्रेडबरोबर खाऊ शकतात किंवा डब्यामध्ये साखरेचा आंबा किंवा पोळी असं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे मुलांच्या टिफिनला हा साखर आंबा देऊ शकतात. आणि अतिशय हेल्दी आहे. आपण खडी साखर इथे वापरलेली आहे. तर डायबिटीज पेशंट जरी तुमच्याकडे असेल तर त्यांनासुद्धा आपण हा साखर आंबा देऊ शकतो. तर बघा आता किती छान आपला कलर पण आलेला आहे आणि यात अजिबात मी काही वेगळा कलर टाकलेला नाही आहे. ओरिजिनल आपला जो कैरीचा कलर आहे तोच कलर आपल्या ह्या साखर आंब्याला आलेला आहे आणि अतिशय सुंदर आपला हा साखर आंबा इथे तयार झालेला आहे. तर एकदम गोड पण होत नाही आणि एकदम फिका पण होत नाही, मीडियम साईजचा आपला हा साखर आंबा इथे तयार होतो. तर हा साखर आंबा तुम्ही घरी नक्की तयार करा आणि तुमचा साखर आंबा कसा झाला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा आता इथे मी काचेच्या बरणीमध्ये आपला हा साखर आंबा ठेवलेला आहे आणि बघा आता एवढा आपला साखर आंबा इथे तयार झालेला आहे.
काचेची बरणी आहे, ती काचेच्या बरणीत साखर आंबा आणि आता या बरणीत जो साखर आंबा करतो आंबा अजिबात
तर तुम्ही हा साखर आंबा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये अजिबात ठेवू नका, काचेच्या बरणीमध्येच ठेवा. आणि काचेच्या बरणी ठेवल्यानंतर त्याला आपल्याला वरून असं झाकण वगैरे लावायचं नाही की आपण ह्यात हे आंबा ठेवला आणि वरून पॅक झाकण लावलं, असं करायचं नाही त्याला.
झाकण वगैरे लावायचं हे आंबा आपण
तर बघा आता आपल्याकडे असं बनियन किंवा असं बारीक पांढरं शुभ्र असं कापड घ्यायचं, त्या मापाचं ते कापून घ्यायचं आणि त्याला वरनं कोणत्याही दोरीने किंवा दोऱ्याने असं काही असतं तुमच्याकडे तर त्याने ते पॅक करून घ्यायचं.
असतो आपल्या बनियन आहे, बनियनमध्ये
आणि बघा आपण जेव्हा घरामध्ये खायला काढतो तर तेव्हा हा पूर्ण बरणी नाही काढायची, तर अशा छोट्या भांड्यामध्ये तो साखर आंबा आपला काढून घ्यायचा आणि परत आपली ही बरणी आहे तर ही अशी पॅक करून घ्यायची.
आणि आणि मग आपला जो हा साखर हा साखर आंबा जेव्हा आपण हा साखर तर ते
तर त्या छोट्या भांड्यामध्ये जर तुम्ही तो साखर आंबा काढला आणि बाकीचा हा पॅक जर ठेवला तर तो आंबा आपला खराब होणार नाही.
काढला काढतो बाकीचं
आणि लेडीजला नेहमीची काय सवय असते, लोणचं असो काही साखर आंबा असो काही असो, तर त्यात कायम चमचा ठेवलेला असतो, त्यामुळे आपला जो पदार्थ आहे तर तो खराब होतो.
चमचा चमचा तर तो चमचा
तसं करू नका. तर तुम्ही जेव्हा खायला काढाल तेव्हाच तुम्ही त्यात चमचा वापरा.
टाका
आणि मग चला भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.
तर अशा प्रकारे तुम्ही अजिबात साखर आंबा.